नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बोलणारी नदी या पाठावरील प्रश्नोत्तरे. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. लीलाला कसली हौस होती? उत्तर आहे, लीलाला खोड्या काढण्याची हौस होती. 2. लीलाला काय खायचे होते? उत्तर आहे, लीलाला बर्फाचा गोळा खायचा होता. 3. नदीबाई कोणाकोणापेक्षा मोठी होती? उत्तर आहे, नदीबाई ताई, आई आणि माईपेक्षा मोठी होती. 4. आईने पेढ्यांचा डबा कोठे ठेवला होता? उत्तर आहे, आईने पेढ्यांचा डबा शिंकाळ्यावरच्या बुट्टीत ठेवला होता. 5. पेढा घेऊन लीला कोठे गेली? उत्तर आहे, पेढा घेऊन लीला गोठ्याकडे पळाली. प्रश्न क्रमांक 2. दोन अक्षरी शब्द गळा, तीन अक्षरी शब्द घोटाळा, चार अक्षरी शब्द घळाघळा यांसारखे शेवटी ळा हे अक्षर येणारे प्रत्येकी 4 शब्द लिही. दोन अक्षरी शब्द मळा, फळा, कळा, तोळा, काळा, वळा इत्यादी. तीन अक्षरी शब्द पाचोळा, उधळा, मोकळा, भोपळा, कावळा, हिवाळा इत्यादी. चार अक्षरी शब्द पावसाळा, खुळखुळा, लोणावळा, गोतावळा, हडकुळा इत्यादी. प्रश्न क्रमांक 3. कोण कोणाला म्हणाले? 1. नको बुडवू शाळा असे ताई लीलाला म्हणाली. 2. काय खाऊ आणलास असे लीला मामाला म्हणाली. 3. तू बदामी पेढे नदीत टाकलेस असे लीला नीलाला म्हणाली. 4. काय गं लीला, नदी तुझ्याशी बोलते असे माई लीलाला म्हणाली. प्रश्न क्रमांक 4. खालील शब्दांचे अनेक वचन करा. एक वचन, अनेक वचन. डबा डबे, बैल बैल, नदी नद्या, डोळा डोळे, दिवस दिवस, पेढा पेढे. धन्यवाद.